Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत तयार होणारा गावठी दारूच्या अड्ड्यावर कल्याण गुन्हे शाखेच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. कुंभारली गावापासून 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरील झाडाझुडपांमध्ये ही आठभट्टीवरील दारू तयार होत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, पोलीस हवालदार विश्वास माने, दत्ताराम भोसले यांनी हातभट्टीवर छापा टाकून 7,40,000 रुपये किमतीची दारू साठा आणि साधना नष्ट केली आहे. यात 80 लिटर हातभट्टीची दारू नष्ट करण्यात आली आहे. तर 60 ड्रममधील गावठी दारू बनवण्यासाठी लागणारा वॉश व दारू गाळण्यासाठी लागणारी साधने असा गावठी दारूचा साठा जागीच नष्ट करण्यात आलाय. तसेच बेकायदेशीररित्या हातभट्टी चालवणाऱ्या व्यक्तीचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी दिली आहे. सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. सदर उत्सवाच्या निमित्ताने माझे गाव माझी अयोध्या हे अभियान हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा भंडाराच्या वतीने जिल्ह्यात 1 ते 22 जानेवारी 2024 पर्यंत राबवून श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या येथून आलेल्या अक्षदांचे वितरण दिनांक 15 जानेवारी पर्यंत भंडारा जिल्ह्याच्या 700 गावातील 1,80,000 पेक्षा अधिक घरापर्यंत अभियानाचे प्रमुख म्हणून मी व अभियान संयोजक प्रकाश पांडे यांच्यासह विश्व हिंदू परिषद बजरंग दल मातृशक्तीच्या कार्यकर्त्यांनी जाऊन सनातनी व धर्मप्रेमी रामभक्त जनतेला निमंत्रण दिले असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत विश्व हिंदू परिषद भंडारा जिल्ह्याचे जिल्हामंत्री डॉक्टर राकेश सलोकर तसेच उपस्थित पदाधिकारी यांनी प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींना दिली आहे. 500 वर्षाच्या संघर्षानंतर व असंख्य बलिदानानंतर आमच्या सर्वांच्या जीवनात हा दिव्य दिवस येणार असून सकल समाजाने हा दिवस उत्साह, आनंद व भक्तिमय वातावरणाने पवित्र करून प्रभू श्रीराम लल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेला अविस्मरणीय करावे व निमित्ताने घरोघरी दिवाळी साजरी करावी असे आवाहन विश्व हिंदू परिषद जिल्हा भंडाराच्या वतीने करण्यात आले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी मुंबईत आमरण उपोषण करण्याची घोषणा केली असून त्यासाठी त्यांच्याकडून पायी दिंडी देखील काढण्यात आली आहे. दरम्यान यावर बोलताना मंत्री दीपक केसरकर यांनी मोठं वक्तव्य केलंय. मनोज जरांगेंची मूळची भूमिका मान्य झाली आहे. कुणबी दाखले मिळत नसल्याचे त्यांचे म्हणणे होते, पण आता कुणबी दाखले मिळत आहेत. महाराष्ट्रातले सर्वच प्रमाणपत्रे तपासले गेलेत, सर्वांना अर्ज करावा लागतोय, त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळते. याचं श्रेय देखील जरांगे यांनाच मिळते. टिकणारे आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करतोय, त्यामुळे मूळ मागणी मान्य झाली असून जरांगे यांनी योग्य विचार करावा असे केसरकर म्हणाले.
भंडारा शहरातील वर्दळीचा चौक असलेल्या राजीव गांधी चौकात दुचाकीने जाणाऱ्या बहीण भावाला भरधाव टिप्परने त्यांच्या दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात बहिणीचा जागीच मृत्यू झाला तर भाऊ गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास घडली. अफसाना शेख असे मृत बहिणीचे नाव असून कलीम शेख असे गंभीर जखमी भावाचे नाव आहे. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली. दरम्यान तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांच्या समय सूचकतेमुळे पुढील अनर्थ टळला. सदर घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी व पोलीस उपविभागीय अधिकारी बागुल यांनी घटनास्थळ गाठून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. आरोपी टिप्पर चालकाला वाहनासह ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध भंडारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राम मंदिराच्या अभिषेक संदर्भात देशात अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. त्याच मालिकेत आज नागपुरातील एका सामाजिक कार्यकर्त्याने 1111 किलो लाडू बनवलेत. पूर्व नागपुरातील सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण पोटे यांनी स्वतःच्या दुकानात 1111 बुंदींचा लाडू बनवलाय. आज सकाळपासूनच कलश यात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेमध्ये श्रीरामाचा जयघोष करत वस्तीत फिरत लक्ष्मण पोटे यांच्या दुकानात पोहोचले, जिथे 1111 किलो लाडू बनवण्यात आलेत. हे लाडू भगवान श्रीरामाच्या चरणी अर्पण करण्यात येणार असून नागपूरकरांना प्रसादाचे वाटप देखील करण्यात येणार आहे. Sahyadri बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अयोध्या येथे उद्या सोमवार दिनांक 22 जानेवारीला प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. दिवस उत्सवाच्या निमित्ताने भंडारा शहरातील ग्रामदैवत बहिरंगेश्वर मंदिर परिसरात सोमवारी सकाळी 10:30 वाजता 51 फूट उंच धर्मध्वज स्थापित करण्यात येणार आहे. तसेच श्रीराम जन्मोत्सव समिती, श्रीराम शोभायात्रा समिती व शिवसेनेच्या वतीने दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती श्रीराम जन्मोत्सव समितीचे संयोजक जॅकी रावलानी व शोभायात्रा समितीचे संयोजक बाळा आंबेकर यांनी शनिवारी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेतून प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना दिले. तर बहिरंगेश्वर मंदिराचे पुजारी शिवा चेपे महाराज म्हणाले, सोमवारला सकाळपासून अखंड रामनामाचा जप, अभिषेक व सायंकाळी महाआरती होणार असून जॅकी रावलानी व रिंकू शर्मा यांच्याकडून 102 किलो वजनाचा लाडू अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर महाप्रसाद व भजन संध्या आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला आमदार नरेंद्र भोंडेकर, खासदार सुनील मेंढे आदी प्रामुख्याने उपस्थित राहणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आलंय.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे असंख्य मराठा बांधवांसह मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. मातोरी गावात मनोज जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. आमच्या मुलांच्या नरडीचा घोट घ्यायला निघाले तर तुमचं राजकीय अस्तित्व संपवायला मराठ्यांना वेळ लागणार नाही. 54 लाख नोंदी मिळाल्या आहेत. सुप्रीम कोर्टातील आरक्षण आम्ही काही नाकारलं नाही, पण ते टिकलं नाही. क्युरेटिव्ह पिटिशन ही चेंबरमध्ये होते, ओपन कोर्टात होत नाही. तसं झालं तर आरक्षण टिकणार नाही, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. वन नेशन वन इलेक्शन वरून ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी चॅलेंज दिलंय. मोदींच्या मतदारसंघात EVM शिवाय निवडणुका घेऊन दाखवा, असं संजय राऊत म्हणाले. वन नेशन वन इलेक्शनला सर्वांचाच विरोध आहे. EVM आणि वन नेशन वन इलेक्शन सर्व फ्रॉड आहे. भाजपने सत्तेवर राहण्यासाठी टाकलेलं जाळं आहे. देशातून जेव्हा EVM जाईल त्या दिवशी भाजप ग्रामपंचायतीची निवडणूक सुद्धा जिंकू शकणार नाही, असं संजय राऊतांनी म्हटलंय. ठाकरे गटाच्या नेत्यानंतर आता शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना देखील ईडीनं समन्स बजावले. यानंतर शरद पवार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. केंद्र सरकार ईडीचा वापर एखाद्या हत्याराप्रमाणे करते, त्याविरोधात कोर्टात लढणार असल्याचे शरद पवार यांनी म्हटलंय. ईडी कारवायांवरून शरद पवार यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधलाय. ईडीचा वापर विरोधकांच्या विरोधात शस्त्राप्रमाणे होतोय, आता कोर्टात लढणार अशी भूमिका सर्वच विरोधकांनी घेतल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. राज्यात गेल्या 3 ते 4 दिवसातील प्रकरणं पाहिली तर ठाकरे गटाचे नेते सूरज चव्हाण यांना ईडीने अटक केली. किशोरी पेडणेकर यांना ईडीचं समन्स आलंय. राजन साळवी यांच्यावर एसीबीचे छापे पडले तर शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनाही ईडीने समन्स बजावले असून चौकशीसाठी बोलावले आहे. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्राने सकाळी 10 वाजताच्या सुमारास ahmednagar जिल्ह्यात प्रवेश केलाय. पाथर्डी तालुक्यातील मिडसांगवी येथे ही पदयात्रा दाखल झाली. मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथून प्रारंभ झालेली पदयात्रा शनिवारी बीड जिल्ह्यातील मातोरी गावात मुक्कामी होती. सकाळी मातोरी येथून पदयात्रेने ahmednagar जिल्ह्याकडे प्रस्थान केले. सकाळी 10 वाजता पाथर्डी तालुक्यातील बीड सांगवी येथे या पदयात्रेने ahmednagar जिल्ह्यात प्रवेश केलाय. त्यांच्या स्वागतासाठी हजारो मराठा बांधव तेथे उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह पोलिसांचा मोठा फौज पाटही बंदोबस्तसाठी तैनात करण्यात आलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.